Good morning guys, welcome to my new vlog. तर आता मी बघा पूर्ण रेडी झालोय कॉलेजला जायला आणि आता रोहित येतोय मला पिकअप करायला. मग आम्ही दोघं स्टँडवर जाऊ आणि तिथनं कॉलेजला. चल बघ, तर बघूया पुढे. रोहित मला न्यायला आलाय आणि आता आम्ही दोघं चाललोय स्टँडवर. बसू.
ब्लॉग चालू का?
चालू आहे.
आपण चांगला काय नाही सर.
काय एक मिनिटची होते.
किती मिनिटाचा अपलोड करतो?
अरे मला 9-8 मिनिटाची पुढं अपलोड करत असतं, पण अरे तो 8 मिनिटाचा होईतच नाही माझ्या. आजपासून मी म्हणून ठरवलंय मोठ्या मोठ्या क्लिप बनवायच्या.
रात्री पण अपलोड करतो.
हो, रात्री आता रात्रीच करतो, पण तो त्या दिवशी तो तेव्हा हे यश चाललेली ती घरी, तेव्हा रात्रीचा करायला नाही भेटला, तर मग ते 2 दिवसांचा टाकला.
हा.
काहीच तर आता चाललोय कॉलेजला आणि आज पण वाटतंय मला संध्याकाळ होईल. रोहित, तुला काय वाटतंय?
हो ना, आवर काय ठेवर.
आमचे HOD sir खतरनाक आहेत, काय बोलू नाही शकत.
त्यांचा नांदच करू नका.
<laughs> नाद नाही करायचा त्यांचा. आज जरा असा पाऊस दिसत नाही, पण येतोय मध्ये मध्ये. ऊन पण येतंय आणि पाऊस पण येतोय. आता एक फेरा मारायला चाललोय. हे बघा सिव्हिल इंजिनियर भंग्या, ए भंग्या, भंग्या सिव्हिल इंजिनियर सांग. राहू दे, राहू दे. वाटलेलं आज 5-6 वाजतील. रोहितला पण असं वाटलेलं, यशला पण वाटलेलं, पण नाही. किती वाजले?
1 वाजून 22.
1:30 वाजताच आम्ही सुटलोय आणि आता स्टँडवर चाललोय. तिथनं डायरेक्ट घरी.
कल्पेश सरांचा प्रमोशन कर.
यश बघा, यश बघा, यश बघा तुम्ही, डायरेक्ट चिकना चिकना चॉकलेट बॉय,
चिकडा चिकडा ऐकता प्रमोशन कर सरांचं.
आयडियल क्लास. बघा मार्क बघा तुम्ही डायरेक्ट.
चलती ट्रेन के ऊपर मुठ मारने वाला चावले.
Harsh Patil, Harsh Patil, Harsh Patil, man from Sambari.
हे कलर भारी आहे पण चावले.
Piyush, Piyush Patil,
Johnny काय बोलतोस?
man from
Fan following.
आणतो रे.
Fan following वाढवतोय.
आणतो रे. आजच्या गावात जॉनी सेन्स.
बघा बघा. ते आता आम्ही चाललोय स्टँडवर आणि भाई गर्दी बघा, गर्दी स्टँडवर, मारणाची गर्दी. आमची टोली चालली आता. आदेश मॅन फ्रॉम नागोठणे.
काय
कौस्तुभ, कौस्तुभ भाई, कौस्तुभ अरे दाखवतो काय एवढा. कौस्तुभ एसटीची वाट बघते पण एसटीच नाही येत. कौस्तुभ अरे काय यार, बघ ना यार. आता बघा खड्ड बघा, खड्ड बघा तुम्ही. आता चाललोय घरी पण एसटीच नाही येत. काय करायचा, किती वेळ इथं बसलोय. आता एसटीतनं उतरलोय आणि आता चाललोय घरी. त्याआधी आम्ही चाललोय रोहितच्या गाडीत पेट्रोल टाकायला. चला बघूया.
उडतोय आपण इथूनच.
चाललोय आता जाऊ. बघा, असं वाटलेला संध्याकाळच होईल पण जाम लवकर कॉलेज सुटला आणि आम्ही आलो. तर आज पिठोरी आमोशा आहे, काय बघू आज कसा गावात पण जायला लागेल. काहीच तर आता आम्ही गावात चाललोय. गावात आमचे पिठोरी असतं, तर आम्ही आता गावात चाललोय. बघा कालोख बघा किती आमच्या रोडला. पुढं बघा पुढं.
कॉलेजवरनं आल्यापासून काही शूट नाही केला, डायरेक्ट आत्ता करत आहे. गाईज, तर आता मी गावातनं आलोय, जेवलो वगैरे, पाया बिया पडला आणि आता मी परत आता घरी चाललोय. बघा कालोख बघा इथे रोडला, साधा पोल नाही टाकतायत त्यांना, लाईट नाही लावतायत पोलावर. MIDC आहे आमच्या इथे. गाईज, तर दादानी नवीन मला जर्सी आणले रोनाल्डोची, तर ती मला एकदम परफेक्ट होते. आणि गिंबल कुठे आहे दादा? गिंबल कुठे आहे दादा? आणि दादानी खास व्लॉग करायला मला गिंबल आणलाय. बघा, हा स्टँड आहे आणि हा बघा. तर उद्यापासून मी अचानक व्लॉग करणार आहे. आणि दादानी मला ट्रायपॉड पण आणलाय, तो पण तुम्हाला दाखवतो, साधावाला. आणि हा आणलाय गिंबल, बघा. एक शॉट मी गिंबलने घेतोय, बघा तुम्हाला कसं वाटतंय विथ S23 Ultra. Features जाम भारी आहे त्याचे. तुम्ही एका साईडनाच अख्ख्या रूमचा नाही तर तुम्हाला 360 डिग्री तुम्हाला एका तुम्ही जागेवर उभे राहिला तर तुम्हाला 360 डिग्री व्ह्यू भेटेल. तर पुढे जाऊया.
बघा, इथे हा कंट्रोलर आहे. तुम्ही जसा मूव कराल तो त्या साईडला तो फिरेल. बघा, मी फक्त आता मधीत उभा राहते, 360 डिग्री व्ह्यू भेटेल आपल्याला. बघा, जाम भारी फीचर्स आहेत ह्याचे. गाईज, तर आम्ही आता गावातनं घरी आलोय फायनली. तर आज मी शूट नाही केला तर कारण आम्हालाच गणपती आणायचा होता. आम्ही कारखान्यात गणपती आणायला गेलेलो, पण तिथे आम्हाला शूट नाही करून दिला, म्हणून मी तिथे शूट नाही केला. तर तिथनं आलो आणि लगेच मी गावात गेलो आणि तिथं पण शूट नाही केला. तर आज एवढीच व्हिडिओ झाली. आणि आज गणपती, आमचा गणपती उद्या येईल 100%. उद्या 100% गणपती येईल, तर तुम्हाला दाखवतो. म्हणजे गणपती रिव्हील नाही करणार, पण डेकोरेशनचं पण उद्या काम सुरू होईल, तर तुम्हाला दाखवतो सगळं. तर मी आता व्लॉगला एंड करतोय. तर व्लॉग आवडला असेल तर नक्कीच Subscribe करा, Like करा आणि शेअर करा. Thank you.